जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. सततचा सुरू असलेला विजेचा लपंडाव, कमी दाबाने होणारा वीज प्रवाह, भरमसाठ होणारी वीज बिलातील वाढ, केव्हाही खंडित होणारा वीज प्रवाह या संपूर्ण प्रकारांमुळे नागरिक हैराण झालेले असतानाच मागील काही महिन्यांपासून चौक परिसरात होणाऱ्या कमी दाबाच्या वीज प्रवाहामुळे अनेक नागरिकांच्या घरातील इलेक्ट्रिक उपकरणे बिघडू लागली आहेत. दिवस रात्र केव्हाही लाईट जात असल्यामुळे नागरिकही हैराण झालेले आहेत. सहाय्यक अभियंता शाखा चौक येथील महावितरण कार्यालयाची परिस्थिती तर इतकी भयावह आहे की त्या ठिकाणी योग्य व सविस्तर उत्तरे देण्यासाठी कित्येक वेळा कोणी कर्मचारी वा अधिकारीच उपलब्ध नसतात. वीज भरणा करण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांना तर कित्येक वेळा कार्यालयात वीज बिलाचे पैसे घेण्यासाठी कोणीही नसल्यामुळे परत माघारी जावे लागते. योग्य मीटर रिडिंग होत नसल्यामुळे भरमसाठ होणारे वाढीव बिल वीज बिल कमी करावयाचे असल्यास चौकवरून ग्राहकांना खालापूर येथील कार्यालयात पाठवले जाते की जे एखाद्या गरीब वयस्कर ग्राहकाला शक्य होत नाही. या सर्वांबाबत जाब विचारण्यासाठी चौक येथील महावितरणच्या कार्यालयात जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, खालापूर पंचायत समिती माजी उपसभापती श्यामबाई साळवी, सचिन मते, निखिल मालुसरे, गिरीश जोशी, उत्कर्ष मते आदींसह असंख्य कार्यकर्त्यांनी घेराव घालून जाब विचारला. चौक परिसरातील नागरिकांना वीज बिल भरण्यासाठी कायमस्वरूपी एक कर्मचारी चौक कार्यालयात उपलब्ध असावा. ग्राहकांच्या अडीअडचणी चौक येथील कार्यालयातच सोडवाव्यात. वीज पुरवठा येत्या सात दिवसात व्यवस्थित सुरळीत करावा. कार्यालयातील कर्मचाऱ्यांची नावे मोबाईल नंबर सहित फलकावर लावण्यात यावीत. कार्यालयात येणाऱ्या ग्राहकांच्या समस्यांचे निवारण करणारा अधिकारी कार्यालयात सतत उपलब्ध असावा, अशा स्वरूपाच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. सदरबाबत महावितरण विभागाने येत्या सात दिवसात उपाययोजना न केल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी श्यामबाई साळवी यांनी दिला आहे आणि त्यानंतर होणाऱ्या कोणत्याही परिणामांस महावितरण सर्वस्वी जबाबदार असेल, असेही विशेषत्वाने सांगितले आहे.
दुर्दैव काय माहिती का तुम्हाला? तुम्हाला या गोष्टीची कल्पना नाही. तुम्ही वाचून बघता मला त्याचं आश्चर्य वाटतंय. म्हणजे तुम्ही अवेअरनेस किती आहे पब्लिक, जर अशा प्रकारचं जर वस्तुस्थिती असेल तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आणि जर तुम्हाला आम्हाला सांगावं लागलं, दुर्दैव आहे. बरं, आम्हाला सांगा तरी, कळेल तरी आम्हाला. कुठल्या अधिकाऱ्याशी बोलायला सांगा बघू मला. आज मी लावतो सोक्ष मोक्ष.
अख्खा अख्खा दिवस तुम्ही लाईट बंद घेताय मेंटेनन्सला, तुम्हाला कोण साधा फोन पण करत नाही. त्यावेळेस अख्खा दिवस लाईट बंद असते, पण प- तुमच्या प्लॅनिंगने कामं नाही होत ना.
तुम्ही तुम्ही मला सांगा, मंगळवारी तुमचं शटडाऊन होतं बरं, राईट?
येस.
सोमवारी पण तुमचं त्या प्रॉब्लेममुळे झालं होतं, बरोबर आहे?
प्रॉब्लेम झाला होता sir.
नियोजन तुमच्या हातात आहे.
Yes sir.
तुम्ही तेच जर पोल रिप्लेसमेंट होती ती सध्या करून मंगळवारी ते घेतलं असतं, लोकांना रिलीफ भेटला असता.
Yes sir.
तुमच्यामध्ये जर सुधारणा होणार नसेल इथे कार्यालयात, त्यांना पण ही तुमच्या रूपाने देतो मी त्यांच्याशी तालुक तू काय म्हणणे ना ते त्यांच्याशी मी बोलायला जाणार नाही.
हे लक्षात ठेवा. माझ्या नागरिकाचं बिल जर खालापूरला जायला लागलं आणि त्यांना मी सूचना दिली आणि इ- माझा माणूस इथेच बिल कलेक्शन करेल. पण ज्या मी गोष्टी मागतोय, तुम्ही पूर्ण चौकसाठी तुमचं तुमची जी लाईट सतत जाते ती नाही गेली पाहिजे. तुमचे लो पॉवरचं काय लफडे आहे, किती दिवसात मिटवणार सांगा तुम्ही. आणि इथे चोवीस तास मला कर्मचारी अवेलेबल.
लो पॉवरचं मिटवणार सर. आहे सर.
तीन गोष्टी तुम्ही किती दिवसात देणार मला सांगा. पैशाचा अभिमानातून सगळीकडे फिरू दे, त्या कंप्लेंटवर मला चोवीस तास कंप्लेंट अटेंड झाली पाहिजे.
डिस्प्ले करून ठेवतो. चालेल.
आणि दुसरी गोष्ट, तुमच्या लोकांची काय ड्युटी प्रकरण आहे ते संपवा.
येस.
त्याला तो म्हणतो मी सहा वाजता तिकडे, मी सात वाजता येईल, तर ते एकदा नक्की काय ते प्रकरण संपवा तुम्ही.
फोन पहिले उचलायला सांगा त्यांना.
मी साडेपाचला गेलो, माझी ड्युटी नाही, असे पण उत्तर भेटतात.
काय ते तुमच्या तुमच्या संपवा ते, लोकांना त्रास नको त्याचा.
ठीक. येस. ठीक आहे सर, ते बघून घेतो मी.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.